मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बुलढाणा दौऱ्यावर आले असताना शेतकऱ्यांनी रक्तानं लिहिलेले पत्र त्यांना देण्याचा प्रयत्न केला होता मात्र पोलिसांनी हे पत्र फाडल्याचा निषेध करण्यात येतोय गृहमंत्र्यांनी शेतकऱ्यांची माफी मागून पोलीस प्रशासनावर कारवाई करावी या मागणीसाठी सावरगाव डुगरे इथं शेतकरी बेमुदत अन्नत्याग आंदोलन करत आहेत या आंदोलनाला पाठिंबा म्हणून मंगळवारी शेगावात काँग्रेसतर्फे निषेध करण्यात आला

सप्टेंबरला शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यांसाठी रक्तानिशी लिहिलेलं तीन हजार शेतकऱ्यांचं निवेदन घेऊन जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय राहुलजी बोंद्रे हे त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना भेटाव्यास गेले निषेध या गोष्टीचा वाटतो आहे की साधी भेट आणि शेतकऱ्यांचं म्हणणं देखील हे दुर्दैवी सरकार ऐकण्यास तयार नाही हे मुजोर प्रशासन त्या ठिकाणी त्यांनी जे शेतकऱ्यांच्या रक्तानं लिहिलेलं पत्र आहे ते त्यांनी फाडून टाकलं त्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि त्यासाठी आदरणीय राहुल भाऊ गोंद्रे हे सावरगाव डुकरे या आदर्श गावामध्ये अन्य त्या आंदोलनास बसले आहेत शेगाव तालुका आणि जळगाव जामोद मतदारसंघातील काँग्रेस पक्षाच्या सर्व वतीने आम्ही त्यांच्या या आंदोलनाला समर्थन देतो त्यांच्यासोबत आहोत पण पुन्हा एकदा मी सांगेल की दडपशाही करणाऱ्या भाजपच्या सरकारचा आम्ही सर्वजण निषेध करतो निषेध करतो